आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
सर्वसामान्यांना न्याय देणारा व्यक्ती प्रकाश नाना बचुटे. गाव म्हटलं की गावगाड्यातील समाजकारणाबरोबरच राजकारण देखील आलं आणि गावच्या विकास कामात राजकारण शिरलं की एकमेकांना पाण्यात बघून आपण किती श्रेष्ठ या चढाओढीत अडचण होते ती म्हणजे सर्वसामान्य लोकांची. परंतु काही गावे असे देखील असतात, त्या गावातील पुढारी सर्वसामान्य लोकांच्या कामाची जाण असणारे असतात. असंच गाव म्हणजे मोहोळ तालुक्यातील औंढी गावचे विद्यमान उपसरपंच प्रकाश नाना बचुटे. मागील 20 वर्षापासून गावात पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सहकारी साखर कारखान्याचे संचालक, बाजार समिती संचालक इत्यादी पदे गावाला आले. परंतु एकदा पद मिळालं की जनतेला वाऱ्यावर सोडून आपला स्वार्थ साधायचा. परंतु याच गोष्टीला बगल देत आपल्या पदाला शोभेल अशी जनतेची कामे करणारा व्यक्ती म्हणजे प्रकाश नाना. प्रकाश नाना गेली 25 वर्षापासून पद असो वा नसो सर्वसामान्यांची कामं मार्गी लावणे, मग ते कारखाना असो, ग्रामपंचायत असो किंवा गावगाड्यातील भांडण तंटा असो, या कामात कधी आपला स्वार्थ बघितलाच नाही. आणि गावातील काही काम असो, नाना काम मार्गी लावतात असा विश्वास अगदी सर्वसामान्य लोकांना देखील आहे. येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती व जिल्हा परिषदमध्ये नानांना काम करण्याची संधी मिळावी अशी गावातील सर्वसामान्य लोकांकडून बोलले जात आहे. नुकत्याच विद्यमान खासदार प्रणिती शिंदे यांचा गाव भेट दौऱ्यावेळी देखील नानांनी गावातील अनेक कामांसंदर्भात चर्चा केली. यावेळी बोलताना प्रकाश नाना म्हणाले की,
आपले सोलापूर लोकसभेचे नवनियुक्त खासदार प्रणितीताई शिंदे यांनी गाव भेट दौरा आयोजित केला आणि त्यांनी स्वतःहून गाव भेट दौरा आयोजित केल्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं आमच्या सर्व ग्रामस्थांच्या, कारण गेल्या पंचवार्षिकमध्ये आम्हाला खासदारच दिसला नाही. अशी एक म्हणजे पहिलीच पंचवार्षिक अशी झाली की खासदार कोण बघितलाच नाही आणि खासदारनी भेट द्यायचं लांबच राहील, पण खासदारच बघता नाही लोकांना. तर आमच्या गावामध्ये अनेक गोष्टींच्या काही अडचणी आहेत. गाव पूर्ण 100% भागायचं आहे आमचं, तर गावात महत्त्वाची समस्या आहे. त्यामुळं एक 5-6 ठिकाणी DP करणं गरजेचं आहे. त्या संदर्भात प्रत्येकजण आपल्या वस्त्याचं निवेदन देतील, ते DP होणं गरजेचं आहे. तसेच अनेक वस्त्यासाठी गावात तीन वड्या आहेत आमच्या, थोरला वडा, धाकटा वडा आणि सोनार वडा. त्या तिन्ही वड्याला कुठंच बंधारा नाही पाहिजे. ती बंधारा होणं आवश्यक आहे. हजार हजार फुटावर जर बंधारा झाला तर ह्याहीपेक्षा पाण्याची जास्ती हिरीला पाणी वाढून आमचं बागायत जास्त दिवस टिकल, पाण्याची पातळी टिकल. आणि तिसरी गोष्ट, रस्त्याचा, बागायत भागामुळे रस्त्याचा एक प्रश्न लय गंभीर आहे. रस्ते खराब होते सारखं, रस्तच नाही तर. आणि डांबरी रस्ते तर वस्त्याला अजिबात नाही. अशा काय वस्ती आहेत की त्या ठिकाणी पेशंट काढायचं म्हटलं तर वाहनच जात.
गावात किती वस्त्या आहेत?
गावात 60 ते 70% लोक गावातली रानातच राहतात आमच्या बागायत. त्यामुळे रस्ते मोठा आहे, वस्त्याही मोठे आहे. त्यांची संख्या पाहिजे असली तुम्हाला आम्ही देऊ, त्याचं काय नाही. हा, नावं देतो आम्ही, कारण रस्त्याची भयंकर अडचण आहे. त्यामुळे त्याही गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं, गावात ना आमची इष्टी नाही, ती पहिली इष्टीचं नियोजन तुमच्याकडे मी दिलं. त्यामुळे ह्या आधी काही गोष्टी आहेत ती तुम्ही गांभीर्यानं घेऊन जास्तीत जास्त आमच्यावर ज्यावेळेला गारपीट झाली त्यावेळेला शिंदे साहेब आणि आदरणीय उज्ज्वलाताई आलत्या, त्यांनी त्यावेळेला आम्हाला मदत केली आणि त्या उपकाराची जाणीव आम्हाला होती. त्यामुळे आम्ही गेल्या टर्मलाही गावातनं लीड दिलेला आहे शिंदे साहेबांना. आणि ह्या वेळेला तर तुम्हाला एकतर्फीच गाव झाले, त्यामुळे काही विषयच नाही. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लक्ष देऊन गावातल्या काही समस्या आहेत त्या त्या सोडवल्या पाहिजेत. काय आरोग्याच्या समस्या असतील तीही सांगतील, त्याही समस्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तेवढ्या समस्या सोडवाव्या, सोडवताल एवढी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.